तुमच्यासाठी खास ऑफर आहे माझ्याकडं.
काय?
चेअरमनचे केळ पिकलेत, चेअरमनने तुम्हाला बोलवले.
अय गंठन, बरं झालं तुला शोधित होतो मी.
हो.
एक काम कर, तुला सुजाताबाईकडे जायचंय.
हा. हा.
काम असं आहे, आपला तो केळीचा बाग आहे ना, तो तोडायला आलाय.
हा. हा. हम्म.
त्याचा पहिला घड आहे ना, तो तुटणार आहे आज.
हम्म.
आणि असं म्हणतात का सुवासनीच्या हाताने जर ते तोडला तर बरकत होती. तर तू सुजाताबाईला सांगायचं आणि म्हणायचं मळ्यात चेअरमननी बोलावलंय, तो बागाचा त्यांना ते घड द्यायचा आहे केळीचा, त्यासाठी. हा नाही नाही नाही, फोन न कोण ऐक ना, ऐका ना, मीच गेलो असतो सुजाताबाईला सांगायला, पण ते कांबले आणि प्रेम्या नुसती खंगरी लावून येत माझ्या, सगळीकडे बोपाट करते.
फोन करा ना राव, काय एवढं उरफाटा चालला लावता?
चेअरमन गेला सुजाताबाईकड, गेला सुजाताबाईकड.
तुमच्याकडे मोबाईल आहे, तिच्याकडे मोबाईल आहे, फोन लावायचा हॅलो.
हा ते नको सांगू तुम्हाला, ते माझ्याकडे नाही तिचा नंबर, तू जा तिला बोलून आण.
मला द्या का केळ?
हा तुला बी देईन, जा तू.
मला पण घर द्या.
हा देतो देतो.
हॅलो, चांगली इकडे चाललेलो उरफाटा जावं लागत आहे.
हा तो सांगतो मला सुजाताबाईला फोन करा, म्हणजे आमची बाईसाहेब रोज आमचा फोन चेक करीती, म्हणजे घरी गेले तेच कुदळे हो द्या भांडणं.
सुजाता वहिनी, अयो कडी कुठे गेली गाडी भाई? हो वहिनी, तुम्ही सुवासिनी आहे का?
हा. अहो तुम्हाला कळत नाही का, गळ्यात मंगळसूत्र आहे, मी सुवासिनीच आहे, माझा नवरा नाही मिळाला अजून.
हा होय, दिसत नाही हल्ली गावात.
हा. अहो ती गेले नाही ते बंदरावरती मासा धंदा करायला, काय त्या माणसाचं डोकं काय भ- भ्रष्ट झालं का काय झालं, गेलं जसं काय कोणाचा हात धरून गेलंय.
मी ते गावात नाही.
हा.
तुमच्यासाठी खास ऑफर आहे माझ्याकडं.
काय?
चेअरमनचे केळ पिकलेत, चेअरमनने तुम्हाला बोलवले.
काय म्हणायचे तुम्हाला?
अहो चेअरमनची केळाची बाग आहे ना, त्यांची केळं पिकलेत, ते केळं आता तोडायचेत.
हा हा.
मग सुवासनीला पहिला घड दिला की चांगला असतं, पुढच्या वर्षी बाग अजून डबल येतो.
हा का? हा असं म्हणा ना, मग त्यांना एका सुवासिनीला द्यायचे.
हा हा, मग तुम्ही जा, तुम्हाला भेटतील तेवढेच केळं.
हा. बरं बरं चालेल ना, चांगल्याच.
तुम्हाला मला माहिती आहे ना त्यांचा, हे आपले ठाका आजी आहे का, तिच्या घरापासून सरळ जायचं, तिथून पुढे गेले ना एक रोड उजवीकडे जातो, तो सोडायचा आणि त्याच्या पुढे तो डावीकडे जातो का त्या रोडने जायचं.
कोणत्या दोन आहेत त्यांचे? हा. हा. हा.
मग तिथे ती विहीर आहे, मागे ती लहान पोरगी पडली होती विहिरीत, ते विहिरीच्या पलीकडचा माळा त्यांचा.
बरं बरं चालेल. हा तिथं काय? बरं बरं चालेल.
जाऊ का मग?
हा जाते मी आता, तिकडं चालले.
हा.
हा.
आता सुजाताबाई आली का तिला पहिला हा केळीचा घड देतो.
ओ चेअरमन, काय विषय आहे?
हा आले आले आले, या या.
लय निवांत बसली इकडं वावरात तुमच्या.
हा हे मोटर जरा चालू करायला आलतो, आपल्या तिकडं केळ्याच्या बागामध्ये पाणी सोडलं ना जरा.
तेच विषय आहे ना मग, ते घंटाले केळ्या केळ्या करत होता.
हा हा हा.
म्हणलं बघू चेअरमनांची केळ्या कशी आहेत आज. हा
अरे हे आपला बाग आता तुटायचा आहे ना, जर केळ पिकले ते, मग म्हटलं आता ते सुवासिनीच्या हाताने एकदा गेले का.
हा बर. अ, आम्हाला द्या कशाला सुवासिनी बिवासिनी राव.
ए ते सुजाताबाईला बोलावलंय, त्यांना केळं द्यायचे ते.
त्याला नंतर द्या ना.
नाही नाही, अरे तुमचे तुम्हाला जर दिले ना तर ते बाग जागेवर सडन, पण ते इकायचं सुद्धा नाही.
कार्यकर्ते ना तुमचे.
पळा तुम्ही फुटा. ते सु नाही नाही ते नंतर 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 पहिला हा मान सुजाताबाईचा.
हायला चेअरमन सॅम्पल म्हणून एखाद्या. हा बर
सुजाताबाईच्या हाताने एकदा ते सुवासनीच्या हाताने पूजा झाली म्हणजे केळं दिले का मग ते तुम्ही तिकडे खा केळं ते तिकडे का रे बडे ते हे लागतं सो काय म्हणते त्याला, सुजाताबाई, ते सुजाताबाईच्या हाताने तुम्ही पळा.
हा हा चेअरमन पहिला मान कार्यकर्त्यांचा असतो, बघू इकडे. हा आयला त्यांना सुजाताबाई समोर पुढं काय दिसना सुचना, बोलता येईना.
अरे सुवासीन लागते तुम्ही.
चेअरमन आम्हाला आलं लक्षात, ठेवलंय तुम्ही राखून विषय. ठीक आहे, कार्यकर्त्यांना तुम्ही पाटर मारायले एवढं लक्षात ठेवा. केळापायी हा केळापायी एका केळापायी तुम्ही कार्यकर्त्यांना पाटर मारवले एवढं लक्षात
फाटा नाही.
हा चला, असे काय कार्यकर्ते फुटावर मिळते, तुम्ही चला.
ठेवा. अरे बाप रे बाप, पण बाई केळ बाकी एक नंबर आहे.
हे हा हा सुवासीन लागती, सुवासीन लाग,
मी म्हणलं असतं तुम्ही थोडे बघू हात तर लावून.
फुटा फुटा,
याला चेअरमन केळाला हात लावून द्यायला राव. काय खरं चेअरमन.
त्याला सुवासीनच लागती. हा आणि सुजाताबाईची. चला तुम्ही निघा. चला सुजाताबाई खुश होणार एवढ्या केळाच्या फणीतच, पण अजून यायनात कशा बाई.
अहो चेअरमन तुम्ही इकडे येऊन बसले तोय.
हा हा
मी कवाजी तिकडे शोधित होते, ते मला गंठन भाऊजीचा निरोप आला, अं, तुमची ते केळाची बाग आहे, तुम्ही म्हणले त्यांनी सुवासिनीला बोलवले.
काय काम होत? हा हा हा
हा मग अं, ते म्हणले सुवासिनीच्या हातून काय ते केळाची फणीची काय पूजा बिजा, ते केळं घेऊन जायचेत.
हा
द्या बरं पटकन इकडं.
आपण तुम्हाला तुम्हाला नसेल सांगितलं, तुम्हाला सांगितलं.
हा द्या द्या पटकन द्या. अहो हा द्या द्या. हा बरं झालं. हा तुमचे केळ आहेत ना लय चांगले विकते बरं का. हा तुम्हाला आहे ना ते पुढील काय म्हणतात ना ते शुभेच्छा शुभेच्छा येत्या.
बरं बरं हा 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 शुभेच्छा. बरं बरं आपण गांठ्यान तुम्हालाच निरोप दिलता का?
हा मलाच दिला.
हा या गांठ्यानी काही चुकीलं, कस काय चुकलं गाडी गांठ्याकडून? असं नाही व्हायला पाहिजे. सुजाताबाई, हो सुजाताबाई, अहो तुमचं लक्षच नाही आमच्याकडे, आणि आमच्या इच्छेची तर काही कदर आहे का नाही तुम्हाला असंच वाटायला लागलंय आम्हाला.
काय हो चेअरमन, बोला ना. इच्छेची कदर म्हणजे?
अहो तुम्हाला एक निरोप पाठवला तर धड तुम ते काम सुद्धा तुमच्याच्यानी झालं नाही.
कु- कुठं निरोप पाठवलं तुम्ही?
गंठननी तुम्हाला काही सांगितलं नाही का?
नाही, गंठन भाऊजी भेटलेच नाही मला.
अहो आता ते गंठनला मी पाठवलं होतं, काय झालं असं होतं, आपला जो केळीचा बाग आहे नदीच्या खालच्या अंगाला, तो केळीचा बाग तोडायचा होता.
हा. बर. हा.
आणि आमची अशी इच्छा होती माझी का त्या केळीच्या बागाचा पहिला जो घड आहे ना तो तुमच्या हाताने तोडायचा आणि मग सगळा बाग तोडायचा.
हा. हा.
पण काय तुम्ही आमच्या म्हणजे इच्छेला अक्षदाच दिल्या, त्या अक्षदाच्या वाटाण्याच्या अक्षदा वाटून टाकल्या.
हा का? अहो चेअरमन, मला जर निरोप भेटला असता तर मी आले नसते का? गंठन भाऊजी आलेच नाही माझ्याजवळ म्हणून.
पण आता काय करायचं, आता ते अख्खा घड गेला ना, आता ते तुमच्या हातानेच आम्हाला बाग तोडायचा होता.
बरं एक काम करा, मला अर्ध्या तासात आणून द्या तुम्ही, मग बघू.
अर्ध्या तासात?
हा.
आता अर्ध्या तासात येत असतो एक.
आता एवढे म्हणत होते तुम्ही इच्छा आहे तुमची इच्छा आहे ते, मग द्या ना आणून अर्ध्या तासात, काय होतं? हा या घरी घेऊन.
येऊ का?
हा हा याला आता ते कुठानाच झाला भाऊ. आता केळीचा गड बी गेला तो आता दुसऱ्यानी नेला आणि आता अर्ध्या तासात कुठून आणून द्यावा या सुजाताबाईला केळीचा गड? आता तर बाजारातूनच आणून द्यावा लागेल, नाही तर बाई म्हणशील नुसतंच ना दिलंय. बघू आता बाजारातून देऊ एखादा गड आणून. हा
चोरमन आले चिकनवाले निळी पिशी चालू केली का काय?
अरे नाही नाही, ते बाजारातून केळं आणले जरा.
द्या ना मला दोन तीन.
अरे तुला नाही, ते हे खास माणसासाठी ती केळं घेतलेली आहेत, तुला देऊन नाही जमणार.
अहो मी काय आम्ही का मी बी खास आहे ना, द्या दोन केळं द्या राव.
नाही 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 तुला नाही जमणार अजिबात नाही, अजिबात.
हो चोरमन
तू पळ दे आपल्या बागात गेल्यानंतर ते अजून आठ दिवसांनी केळं तयार झाले काय नाही, तुला नाही मिळणार हे केळं अजिबात नाही, ते कोणालाच देणार नाही मी.
एखादं यायला. केळं द्या ना होय मला.
सुजाताबाई, ओ सुजाताबाई, आहेत का घरात कोणी?
चेअरमन आम्ही आहेत ना. या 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 या.
अय गंठन, ते सोड.
अ इकडे या दोन मिनिट तुम्ही. ते ते काय लहान पोरांच्या नादी लागत काय नाही.
अरे अहो
या, काय चाललंय तुमचं तिकडं?
अहो ते
काय
केळं घ्या.
अहो आमचं काय नाही चाललंय, हेच केळीचा फड तोडायचा. अहो तुम्हाला दुसरे दिले असते ना सरपंच आपल्या बागातले आहेत, पण मला काय म्हणायचं, हा आपण सरपंच तुम्हाला दुसरे आणून देतो मी, हे सुजाताबाईसाठी आणली होती.
आपल्या आपल्या बागातले तर? वा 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 वा. मी काय म्हणतो ऐका ना, केळीलाच भारी वाटतं राव. हा सुजाताबाई काय ना आम्ही काय माणसाचे आहेत ना, पोटात जाणं महत्वाचं माणसांच्या.
हो चोरमन,
अहो पण
केळाच्या बागाला पाणी देत होते, ऊसाचा रस देत होते, लयच गोड येतो.
काय बोलतोस?
हा ना,
ते गोड माणसासाठी आणली होती म्हणून गोड लागत आहेत.
वा
तुम्ही ठेवा.
वा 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 वा.
अरे
अख्ख्या जिल्ह्यात गेलो, राज्यात गेलो, देशात गेलो, असे केळी कुठंच भेटले नाहीत. वा वा वा.
अहो सरपंच,
अहो जन्म घेतल्याचं हे झालं बा, सार्थक झालं. या या या, असे केळ परत भेटायचे नाही. घ्या घ्या घ्या
काय विषय
अरे हे टपकले भाऊ.
हायला.
घ्या घ्या घ्या.
धर धर प्रेम आहे, धर. हा की
अरे अरे
देवानी ना देवानी फुरसत काढून केळ बनवलेत.
वा मस्त.
घे घे घे, लाजायचं नाही
चेअरमन
अरे काय, अरे थोडे तरी ठेवा हो सरपंच,
चेअरमन साहेब म्हणजे.
चेअरमन
थोडे तरी राहू द्या ना काहीतरी. हा
हम्म.
घ्या ना तुम्ही घ्या. हा घ्या घ्या.
नाही आज मला ते खाऊच नाही वाटायचं भाऊ.
नाही नाही राहू दे, मी खातो त्यांच्या
जरा सरपंच
खायला पण.
वा वा वा.
अहो अरे एक दोन ठेवा राव त्या सुजाताबाईला.
ढेकऱ्याला जागा नाही राहिली भाऊ. माणसं
केळं खातो का खडी साखर खातो तेच कळ ना.
हा खरं
मला असं वाटतं हे गुलाबजामुनच्या पाकामध्ये भिजू घातलेले असणार आहे त्यांनी.
हा शंभर टक्के.
अहो खास बागातली आहे ना, म्हणजे चांगली बघून केळी आणली होती मी.
बापरे.
नाही नाही एखाद्याशी आहे ना सरपंच जागेला यशच असतो बरं का, ते माती सुपीकच असते, त्याच्यात तुम्ही काही घ्या भारीच जागा आहे.
हॅलो, ए संध्याकाळचा स्वयंपाक नको करू बरं का माझा.
आता हे
अरे लय केळ खाले काय सांगू. नाही नाही अजिबात नाही. उद्या सकाळचा नाश्ता सुद्धा कॅन्सल भाऊ. हा घ्या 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 धर. अरे खा रे, खा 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 खा.
काय बाईच्या नशिबातच नव्हतं.
वा नाही पण भारीच.
हा वा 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 वा.
पुण्य आहे ना पुण्य वेगळंच.
अरे कायच पुण्य सगळा तुम्ही
अन्नदाता सुखी भव.
हा
डाव चुकीला. त्या मागाशी बी ती उज्ज्वला गेली एक फणी घेऊन.
नाही नाही काही विषयच नाही, एक नंबर. हा हा
वा, मजा आ गया चेअरमन साहब, मजा आ गया.
काय माझ्या आमचा सगळा मूड आप करून टाकला, मूडच घातला तुमचा.
लाजवाब. मी म्हणतो शंभर रुपये डझन लोकांनी केळं घ्यावं बाई.
खरंच.
अहो, तुम्हाला नंतर दहा फाणी आणून दिले असते ना, एवढे राहिले असते तर.
केळं एक तर सांग बरं का, डायबिटीस वाले खाऊ नका, मग ते उगा शुगर वाढून.
हा, ते आमचं आम्ही बघू. तू टाकली फणी खाऊन, डायबिटीस वाल्याने खाऊ नका, नाही खाऊ नका.
भारीचा पण.
आयला किती पोट फुगले प्रेक्षक म्हणते आणि सरपंचाला लय डेरी सुटली. ते संपले आता हे.
हा, काय एवढं शेवट झालं
वा.
तेवढी एक मग तेवढं सुजाताबाईला ठेवा, मी आणलेलं आहे.
एक राहिलं, एकच राहिलंय. होय.
हा?
खातो का?
काय लस तुझ्या बाई.
अरे घंट्या तेवढी एक तरी ठेव.
नाही नाही, एक केलं काय व्हायचं तिचं? हो एकच राहील, खातात थोडं हा.
नको, एक काम सांगितलं चेअरमनला ते सुद्धा झालं नाही.
बघितलं का सरपंच?
काय नाही बघितलं का? चला थोडं जिरून घेऊ, मग परत वाटलंच काही जागा झाली तसं चेअरमनच्या बागेत जाऊ. चला.
आमचं इम्प्रेशन डाऊन केलं सरपंच.
हो सुजाता वहिनी, हा या ना.
काय हो गंठन भाऊजी?
हे सालपटे दारात चांगले नाही दिसत, उचलून तिकडे कचऱ्यात नेऊन टाका.
एवढं त्या सुजाताबाईंना उचलायला लाविता, मी उचले तो जातो मी घरात.
का रे लय गणगणित बसला?
काय नाही रे घंटा. अरे घरी आहे ना असा प्रॉब्लेम चालू आहे नुसता. बायको काय करती, अशी केस ओढी ती.
भोवायची मग मिशीचे.
व्हायचे नाही रे, व्हायचे केस ओढी माझे नाही, स्वतःच केस ओढी ती.
तुला मिशी आहे का? तुझी कस काय ओढण ती? यायचं बिन मिशात झुराळ.
तू ना प्रत्येक गोष्ट तू सिरियसली घेतच नाही.
मग
झालंय काय माहितीये का, अशी केस ओढी ती, वाकडं थोबाड करती. तिच्यावर ना नक्की कोणतरी काळी जादू केली राव काहीतरी.
काय जादू?
हो ना राव, मला काहीच समजा, नुसते भांडणं होते घरात आणि ती असे केस वडीन, काय काय दात हिचकीन.
तुझी बायको एवढी गोरी आणि तिच्यावर काय जादू कस काय आली?
काय माहिती हो, कोणी काय केलं ना मला काहीच समजा नाही राव घंटा.
एखाद्या जादूगाराकडे जाईल मग.
जादूगाराचं काम असतं का ते?
मग
येड्या, तर चांगला जाणताना देवरोशी बघावा लागतो. ही काय असं ती डॉक्टर बिक्टरचा इलाज नसतो, असं जादूगाराचा इलाज नसतो तो.
मग बायको टक्कल करायचं, केसच वाढणार नाही ना.
तू जातो आता, जा ना बाबा, माझ्या मागे लई टेन्शन आहे. केस काय
का रे श्याम, लयच आज निवांत एकदम. मूड बी काय तुझा बरा दिसा नाही.
काय राव चेअरमन, काय ते काय झालंय, बायकोच आहे ना
काय झालं? हम्म. काय
केस ओढी ती.
जोडी ती वा बी झाल्या काय डोक्यात?
अहो तसं नाही हो, ना कोणतरी नक्की काळी जादू केलेली आहे राव.
मग काळी जादू केली?
हो ना.
मग काय दवाखाना बिवखाना काय?
दवाखान्याचं काम आहे का चेअरमन ते?
मग आता
हे याला एक तर काहीतरी चांगला जाणता बघावं लागेल मला, एका देवऋषी बघावं लागेल.
हा
तुमच्या आहे का कोणी?
असं आहे. माझ्या नाही ओळखीत बरं का, पण तुझ्याच जर ओळखीत एखादा असं जाणता बिनता असला तर बघ ना मग.
तुम्हाला काय करायचं?
नाही बघ तर खरं, पण ते तिला उपाय करायचा म्हणले तर
उपाय करावं लागन चेअरमन, काहीतरी बघावं लागन, नाही तर घरात इतका कलह चालू आहे, इतका त्रास करून घेते स्वतःला ना, काय सांगा ना.
असं आहे का? पण होतं काय असे नाही या जाणत्याकडे गेल्यावर, जादूगाराकडे म्हणजे गेले
दुसरे पर्यायच नसते चेअरमन त्याला. जादूगार बिरगार डॉक्टर बिक्टर यांचं कामच नाही. कोणतरी एखादा चांगला जाणता बघावा लागतो किंवा मग काहीतरी एखादा देवरशी बिवरशी बघावं लागत.
हे हा का? आता एक काम करतो, जर एखादा चांगला जाणता देवऋषी जर भेटला ना तर ते तुझ्या मंडळीचं तर दाखवच, पण त्याचा पत्ता मला बी दे, एक काम आहे जरा माझं.
हा हा नक्की नक्की बघा.
हा
हम्म चला येऊ का चेअरमन, बघावं लागन काहीतरी.
हम्म हम्म बघ बघ, पण मला नक्की माझं तेवढं काम कर, पत्ता दे.
हा हा हा.
अरे चांगली आयडिया आहे बरं का श्यामनी सांगितली ती. एखादा जाणता नाही तर देवऋषी जर भेटला ना तर आपलं बी काम होईल. नाहीतरी ती सरपंच आहे ना आपल्या ताब्यात काही ग्रामपंचायत द्याय नाही. सरपंचावरच जर एखादी काळी जादू केली ना तर ह्या पंचवार्षिक तर आपली ग्रामपंचायत आपल्या कधी बी ताब्यात आणि सरपंच पद बी आपल्या ताब्यातच. बघू तरी काय असतंय. हॅलो गुगल, काळी जादू कशी करावी? हा हा, आला आला. ज्या माणसावर काळी जादू करायची आहे त्याच्या डाव्या पायाखालची माती घेणे. बस एवढं तर करून बघू, मग पुढची स्टेप काय आहे ते नंतर बघू.
हा इथे इथं डस्टबिन ठेवलेलं होतं, कुठे गेलं गड्या डस्टबिन? लोकांना आता डस्टबिन बी पुरणार का? बाळू, अरे आपल्या ग्रामपंचायत ऑफिसच्या समोरचं डस्टबिन कुठे रे? तिथंच होतं. अरे राजा नाही ना, मग काही येड लागलं का तुला कॉल करायला? नाही तिथं. हा ठीक आहे चल. आयला काय झालंय बघ गावाला, लोकांना डस्टबिन सुद्धा पुराणात.
हो चेअरमन, चला राव गोव्याला बिवायला फिरायला जाऊ राव.
हम्म अरे कधी चला ना, आपण कधी नाही म्हणलंय. चला गोवा चला, माथेरान चला, कुठे बी चला.
ए, अहो बघ,
तुम्ही फक्त चला चला म्हणता, नेत नाही तर.
अरे आम्ही मस्त आहे रे, तुम्हीच येत नाहीत. काय नाही, सतत हे काम सतत कडकी हे ना असं हे तसं तेच ऐकून घ्यावं तुझं.
हा यायला म्हणजे अहो आमच्या घरी बॅग भरून.
ए गंठन कुठे गेलता? हे कुठं असं आम्ही बिबे घेऊन?
ए
संडासला गेलता काय? संडास चालला होता?
तुमच्या वाणी आहे का आमचं? आमच्या घरात टॉयलेट आहे.
ए, काय विषय आहे मग ते?
पण काय कुठे गेल?
अहो मी आहे ना तीन दिवस तिकडे गेलतो. माझा ते बंगाली मित्र आहे ना, त्यांची इकडचे पाहुणे आले, ते त्यांनी मला काळी जादू शिकवली.
हा काळी जादू.
हा.
अरे काय काय नसतं, काय येडा आहे काय?
येड काय हे? येड.
अहो खरंच शिकलो जादू.
काळी काळी जादू असती वय ती, आणि तू शिकलाय.
बघायचं सॅम्पल?
<laughs> पहिली दुसरी शिकला का का डायरेक्ट काळी जादू.
हा, चालला काळी जादू शिकायला येड.
अरे काय शिकला? अरे हो, पावकी नेमकीच्या काळात पाहिजे पावकी
आईला.
क ख क ख ग येतं का मन बरं?
नेमकी.
<laughs> हा शॅम्पल.
अहो तुम्हाला सॅम्पल दाखवू का?
सॅम्पल सॅम्पल बी देतात का ते असं?
अरे बापरे.
अरे काही चेष्टा करता येड, उगा काहीतरी उद्योग करता ये.
हॅलो,
ओय बघ बघ घाबरलो बाप.
oh my God, oh no,
<laughs> झोपुडी ते काय तिथे चाचणं बिचणं आली तो का काय?
सेटचं पाणी काय?
चेअरमन, ओ चेअरमन, चला की मला फिरायला जाऊ आपण.
<laughs> हा. <laughs> विचारलं का काय मी?
चला ना.
ए येडे,
ओय ओय काय बानी अवय तिकडे इकडं इकडे.
असं काय करताय मला चेअरमन?
हा हा हा
आपल्या आपल्यात असं असतंय कुठं?
काय आपल्या आपल्यात काय असतंय मग?
हा, चला मला फिरायला जाऊ आपण.
अरे इकडं कुठं अंग चट्टीला येतय, विचारलं का काय? ये त्याच्या डोक्यावर परिणाम झाला का काय? काय झालं गांठी याला?
हे
जादू सॅम्पल क्रमांक दोन.
जादू. हा हा
हे प्रेम आहे. हा.
अरे बरं चाचणं आणायचं.
ए चेयरमैन, दस रुपए देना.
ए ए तू तर आहे ना, तुला वय तिकडे हे दुसरं चालू झालंय.
हाँ, इतना सोसाइटी में कमाता, दस रुपए देना. अरे दस रुपए, अरे तेरे खिसे में रहेगा ना, दे.
ए, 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 इकडे गप ना.
यो यो, ए चेयरमैन, मेरे को मार रहा है, ऐसी झापड़ दूंगा तुझे.
हा? ए, काय ए, गांठ्या.
ये चालू करू नको, देना तो दे. ए, ए इसको मारूंगा.
ए, अरे हे काय गांठ्या? ए, ए, ए,
हाँ, चल निकाल दस रुपए निकाल, चल दे,
थांबवतो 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 थांबा थांबा.
ए, अरे हे कुठं बीच चालली?
ए दे.
पाहायला घंट्या खरंच कामाचा तांबे ती जादू कामाची राव, लयच भारी.
मग
तू एक काम करते, देऊन टाका आपल्याला हे पाणी.
काय नाही नाही अहो शिकलोय मी तीन दिवस रात्रंदिवस काबड कष्ट केलेत.
काय काय आपण कष्ट केले रात्रंदिवस
ते मंत्र बिंत्र सिद्ध करावं लागते.
सिद्ध करायला? काय केलं सिद्ध करायला?
आता सगळं सांगायचं म्हणलं तीन दिवस नाही पुरायचे, मोठा एपिसोड करावा लागेल.
आयला
अरे मग जाऊ दे, एपिसोड लय मोठा नको आपल्याला दहा मिनिटापेक्षा. तुला आहे ना, तुम्हाला विकतच दे हे.
विकत?
हा हे पाणीच दे विकत. तू सिद्ध परत तुला जो येते ना विद्या, तू सिद्ध करून घे हे पाणी.
द्या पाच हजार.
पाच हजार देऊ पण काम होणार ना परफेक्ट.
हा विषय आता बघितलं ना सॅम्पल.
हा हा
हो चेअरमन, पाच हजार रुपये काय घालता पाण्याला तुम्ही? काय ते पाण्यात असं भांगार ते
अरे लय कामाच आहे ते. तुला काय कळत आहे इथं पाच मिनिटं तू चक्का चालता, तुला कळलं का?
काय काय झालता?
आमच्या होतं काय कामाचं.
काय झालता? काय झालता?
अरे परत जर ते शिपलं नसतं ना मग तुमची मजा आली असती.
पाहिला
तू आता पुरा नटरंगच झाला असता गाड्या.
काही नका बोलू. हं? तुमच्या समोर असा रागट चेअरमन काही बोलत हे असं काय असतं?
काय बोल राहिले ते? मग
घर हे पाच हजार हे पाचशे जास्त घे, आपल्याला खुश केलं तू ये.
अरे पैसे, अ चेअरमन, काय फुकट पैसे वाटू राहिले आम्हाला तरी द्या थोडेफार.
पळे फुकाट.
हॅलो, एवढंच पाणी तुम्ही चेअरमन पाच हजार दिले त्याला, वर तुम्ही पाचशे एक्स्ट्रा.
पाच हजार पाचशे एक्स्ट्रा महत्वाचं काम आहे ते.
अरे चेअरमन एवढा एवढा काय रे?
येऊ का?
बाया पाटील इकडं कुठं?
अय, इकडं कुठं तुला झालंय काय बाळू? आवाजात एकदम अशी मवळकी कस काय तुझ्या?
असं काय करता तुम्ही?
<laughs> काय झालंय काय तुला?
काय व्हायचं आता या वयात?
अरे बाया बिया घुसली का काय अंगात तुझ्या? हा मग हा, चंद्रा हो ते लावणी लावणी आला लय भारी.
नाही चंद्रा या की पाटील जवळ.
अरे अरे ते जाऊ दे जाऊ दे बाबा, तिकडे येऊच दे. घंट्याने अख्खा गाव कामाला लावलंय काय नु. <laughs>
अयो चेअरमन, आणि तुम्ही इकडे कुठं?
हा इकडं कुठं आला का आता जागेवर? <laughs> जा घरी, आपल्या शेतात काम बघ आता.
होय चेअरमन, खेळायची का कुस्ती?
ओ
नाही एका डावात चितपट केला ना तर नाव सोडून देईल.
डोक्यावर परिणाम बिरिणाम झाला का काय उषा वहिनी?
होय चेअरमन, कुणाच्या नादी लागतोय तू? असेल हिंमत तर ये मैदानात.
आयला असे लय कुस्तीच्या मैदान मारले आम्ही, किती का हागाम्या बघितली, पण असे बाय माणसा संग कधी कुस्ती नाही खेळलो. तुम्हाला एक गांठ्याने कार्यक्रम केलाय काय नु?
हम्म.
बर बर बर, अख्ख्या गावाला फॅमिली पॅकच मारलाय, कुटुंबाच्या कुटुंब गांठ्याने बाधित केलेले दिसतील.
काय बोलून राहिलाय तुम्ही?
असं आहे का? बर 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 बर.
माग
आता
चेअरमन तुम्ही ह्या बाया आणि मी मी इथं कशी?
आता तुम्ही जागेवर आले बरोबर, पळा घरी, घरी जाऊन बघा आपला भांडे कुंडे खायचा.
हम्म. काय झालंय काय माहिती बाई.
काय काय येड लावलं या गांठ्याने अख्ख्या गावाला, पण पाणी भारी आहे.
हो काय करू राहिले राव चेअरमन तुम्ही? आयला सगळं पाणी अंगावर फेकलं तुम्ही.
म्हणजे तुमच्यात काहीच बदल नाही झाला काय?
हो, अंगावर पाणी शिंपडून कुठं काय पालट होत असतं करा.
कस काय होत नाही? त्या कमल्याचा आणि प्रेमाचा काय पालट झालेला पाहिलाय मी. परत ती आपली ती बाळू आणि तिची बायको ती उषा वहिनी, त्यांचा बी काय पालट झालेला पाहिलाय. आणि तुम्हालाच कस काय, तुमचा कस काय काय पालट व्हाय ना?
कारण हे मंत्रलेलं पाणी मीच तयार केलेलं आहे.
काय बोलता?
हा बाता वाटा त्यात.
काही नका बाता आणू. हा
चला तुम्हाला स्टोरीज सांगतो मी.
बर बर सांगा.
हे बघा, मी सकाळी ग्रामपंचायतच्या ऑफिसमधून बाहेर आलो त्यावेळेस डस्टबिन चोरीला गेलं होतं आणि ते डस्टबिन कोणी चोरलं म्हणून मी सीसीटीव्ही फुटेज चेक केलं दुपारी.
हा गेला. हा हा हा
तर त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये माझ्या पायाखालची माती हळूच झाप्यावणी घेऊन जाताना मला तुम्ही दिसले. आता मला माहिती होतं की पायाखालची माती फक्त करणी भानाबत भानाबत्ती या गोष्टीसाठी लागते. मग माझ्या डोक्यात आलं की नक्कीच चेअरमननी माझ्या पायाखालची माती काळ्या जादूसाठी घेतली असणार आणि तिथंच माझे चक्र फिरू लागले आणि एक मास्टर प्लॅन जन्माला आला. आणि त्या प्लॅन नुसार मी गंठन कुमारला हा कमंडलू घेऊन तुमच्याकडे पाठवलं.
अहो सरपंच, पण त्या प्रेम्याचा आणि कमल्याचा काय पलट कस काय झाला?
अहो चेअरमन, तुमच्या लक्षात कसं येत नाही? तो प्रेम्या आणि कमल्या हे दोघं माझ्या प्लॅनचेच हिस्सेदार होते आणि मी तिथं तुमच्यापाशी ते प्लॅन केलेले होते. त्यांना मी अगोदर ट्रेनिंग दिलं होतं की ज्यावेळेस गंठ्या येईल, तुमच्या अंगावर पाणी शिंपडेल, त्यावेळेस तुम्ही काय काय रिॲक्ट करायच्या.
आयला पण सरपंचला बेकार येत राव तुम्ही, मला थोडी सुद्धा भनक नाही लागू दिली तुम्ही.
असे भनक लागल्यावर मास्टर प्लॅन काय कामाचा. चला येऊ का मग मी?
हा नाही नाही, पण थांबा थांबा, पण मला एक कळत नाही, हे झालं सगळं, पण त्या बाळूचा आणि त्या उषा वहिनीचा काय पलट कस काय झाला?
चेअरमन, तुमच्या अजून सुद्धा डोक्यात गोष्टी येत नाही. आता बाळू माझा कामगार आहे, बाळूची बायको उषा वहिनी. आता मी जसं सांगेल तसं ते ऐकतील का नाही? गंमत काय झाली, गंठ्या तुम्हाला वेड्यात काढतोय असं जर वाटलं असतं तर हा प्लॅन तिथंच फसला असता. तो प्लॅन फसू नये म्हणूनच मी बाळू आणि उषा वहिनी त्याच्या पुढच्या किस्स्यात टाकले होते.
सरपंच तुम्ही तर खरं आहे ना त्या सीबीआय मध्ये जायला पाहिजे होतं.
हो चेअरमन, मी जर सीबीआय मध्ये गेला असतो ते धमाल प्रोडक्शन कोणी चालू केलं असतं?
<laughs> ते बी खरं आहे बरं का.
बरं, तुमच्या डोक्यातून त्या काय जादूचं फेड गेलं का?
हा गेलं गेलं, पुरतं फॅड गेलं त्या काळ्या जादूचा.
चला आता मी जातो, जेवायला घेऊन जायचंय पोरांना. बरं झालं तुम्ही आले, मी आवाजच देणार होतो तुम्हाला.
चला राव लवकर, लय भूक लागली, मी काल दुपारपासून जेवलेलो नाही.
मग काय तर, चला लवकर निघू आता.
नेहमीच्या ढाब्यावर जायचं ना?
नेहमीच्या तिथे भारी क्वालिटी तिथे जाऊ हा.
हा हा, जायचंच आहे ना आता, निघायचंच आहे.
चला ना, लय भूक लागली मला.
गाडी
बरं ऐका ना, हिरोईनला बोलू का?
तुझ्या बायकोला.
हा
अरे गड्यात कायला बाई घेतो आपण, काय करू पार्सल घेऊन ये आता, तू देऊन टाक जे मग घरीच जेवण ती.
हा
हा, एक भाजी दोन रोट्या आणि हाफ राईस.
हा हाय.
हा लय होईन तिला.
हो सरपंच, जेवणाची काय भानगड आहे आता?
अहो प्लॅन सक्सेस झाला ना हा काळ्या जादूचा.
हा हा
मी यांना सांगायला हॉटेलमध्ये घेऊन जाणार होतो. अरे पुढे मी आलोच. हा मग त्यांना सांगितलं होतं सक्सेस पार्टी करू हॉटेलवर आपण म्हणून.
आणि असं होय.
हा
आणि एवढ्या प्लॅन साठी तुम्ही एवढा खर्च करणार आहेत काय?
मी कशाला खर्च करू, खर्च तुम्हीच करणार आहे ते.
मग कोण आहे स्पॉन्सर? अ सरपंच मला काय, मी कशाला खर्च करू, मी नाही करणार खर्च.
तुम्ही गंठ्याकडून पाच हजारात जे पाणी विकत घेतलं होतं ना, तोच पाच हजार आता आम्ही खर्च करणार आहे.
हा हा हा. अरे माझ्या पैशावर पाहिजे. अरे ना कोणीतरी आडो. सरपंच थांबा, मला येऊ द्या ना, येऊ द्या मला, येऊ द्या.
चला.